नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला थंबनेल बघितलाच असेल, शेंगदाणे आणि बटाटे यापासून महिनाभर टिकणारा पदार्थ घरी एकदा बनवल्यावर तुम्ही बाहेरून आणायला विसरूनच जाल, ही माझी 100% गॅरंटी आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी येथे दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले, ते आपण व्यवस्थित सोलून घेऊया. सोलरच्या साहाय्याने आपण दोन्ही बटाटे व्यवस्थितपणे सोलून घेणार आहोत. तुम्हाला उत्सुकता तर लागलीच असेल की आपण आता काय बनवणार आहोत ते लवकरच बघून घेऊया. तर येथे आपला एक बटाटा सोलून झालेला आहे. आता दुसरा बटाटासुद्धा आपण याच प्रकारे सोलून घेणार आहोत. तर येथे आपला दुसरासुद्धा बटाटा सोलून झालेला आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही बटाटे सोलून झालेले आहेत. आता हीच बटाटी आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची आहेत, म्हणजे बटाट्यामधील जे स्टार्च आहे ते या पाण्यामध्ये उतरून जाईल. त्यासाठी आपण एका मोठ्या बाउलमध्ये बटाटे घेऊन त्यामध्ये व्यवस्थित बटाटे बुडतील याप्रमाणे पाणी घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे पाणी स्वच्छ दिसते. थोड्या वेळाने स्टार्च उतरल्यानंतर हे पाणी आपल्याला थोडेसे धूसर झाल्यासारखे दिसेल, म्हणजेच बटाट्यामधील सगळा स्टार्च हा निघून जाईल. बटाट्यामधील स्टार्च व्यवस्थित निघून जाण्यासाठी ही बटाटी आपण 5-5 मिनिटासाठी 2 ते 3 पाण्यामधून भिजत घालून धुवून काढणार आहोत, म्हणजेच बटाट्यामधील स्टार्च व्यवस्थितपणे निघून जाईल. तर येथे आपले 2 ते 3 वेळा पाणी बदलून झालेले आहे. आता काय करायचं आहे, एक मोठं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपली खोबरं खिसण्याची जी खिसणी असते त्याने आपला बटाटा खिसून घ्यायचा आहे. पण तो बटाटा आपल्याला उभा पकडायचा नाही, तर आडवा पकडायचा आहे, म्हणजे त्याचा पडणारा जो किस आहे तो लांबडा पडला जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला एकाच डायरेक्शनने हे दोन्ही पण बटाटी व्यवस्थितपणे लांबडा किस येईल ह्याप्रमाणे किसून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बटाटा किसल्यामुळे काय होतं, आपला जो किस पडणार आहे ना तो लांबडा पडला जातो. तुम्ही येथे बघू शकता की आपला जो किस आहे तो अशा प्रकारे लांबडा पडला गेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळा बटाट्याचा किस किसून घ्यायचा आहे. पाणी ताटात घेण्याचे कारण असे की त्यामुळे आपला बटाट्याचा जो किस आहे तो काळा पडणार नाही आणि त्यातला सगळा स्टार्च लगेचच निघून जाईल. आपल्या एका बटाट्याचा सगळा किस किसून झालेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, आता हाच किस एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याचा स्टार्च पुन्हा निघून जाण्यासाठी तो सगळा किस या पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचा आहे. बटाटा मोठा असल्याकारणाने आपला किस बराचसा झालेला आहे, तो आपण ह्या पाण्यामध्ये भिजत घालूया. जरी आपण पाण्यामध्ये घेतलेलं किसून तरी पण बघितलं त्यामध्ये किती स्टार्च आहे ते. अशा प्रकारे आपल्याला आपला दुसरासुद्धा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला दुसरासुद्धा बटाटा किसून झालेला आहे. आता ह्याच बटाट्याचा किससुद्धा आपल्याला त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तो सुद्धा किस आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तसेच तुम्ही या बटाट्यामधला स्टार्चसुद्धा बघत आहात किती आलेला आहे तो. पुन्हा आपल्याला हा किस 1 ते 2 पाण्यामधून धुवून काढायचा आहे, त्यामुळे त्यातला जो स्टार्च आहे तो संपूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी पुन्हा मी एक मोठी पसरट कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घेतलेले बरेचसे आणि हा पुन्हा किस त्यामध्ये घालून घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल तो तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर आपले 2 ते 3 वेळा पाणी बदलून झालेले आहे आणि आपला किससुद्धा पांढरा शुभ्र दिसतोय. आता काय करायचंय, खाली एक बाउल ठेवायचा आहे आणि त्यावर गाळणी ठेवून घेतलेली आहे आणि आपण जो किस स्वच्छ धुवून घेतला आहे तो संपूर्णपणे ह्या गाळणीवर आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजेच थोडक्यात आपल्याला बटाट्याच्या किसमधलं सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर इथे आपला सगळा किस काढून झालेला आहे. आता काय करायचं आहे, हा पुन्हा चाळणीवर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातलं जे काही पाणी आहे ते ह्या खालच्या बाउलमध्ये येऊन जाईल. त्यासाठी हा सगळा किस आपण व्यवस्थितपणे चाळणीमध्ये पसरवून घेऊया. तर येथे मी 5 ते 7 मिनटं अशा प्रकारे गाळणी ठेवून दिलेली. तर येथे आपले जेवढं पाणी होतं ते ह्यामध्ये निथळलेलं आहे. आता यासाठी आपल्याला एक सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर हा सगळा किस पसरवून घ्यायचा आहे एकसारखा, म्हणजे त्यातले जे काही पाणी उरलेले आहे ते सुद्धा संपूर्णपणे सुकून जाईल. तर हा किस आपण सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊया. 5 ते 7 मिनिटात आपला किस मस्तपैकी सुकलेला आहे. आता हा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अगोदर गॅसवर कढई ठेवून घेतलेली आणि गॅस हा हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. आता आपला हा जो किस आहे तो थोडा थोडा करून ह्यामध्ये घालून तळून घ्यायचा आहे आपल्याला. तसेच किस घातल्या घातल्या लगेच आपल्याला झारा लावायचा नाहीये, नाहीतर आपला सगळा बटाट्याचा किस आपल्या झाऱ्याला चिटकून राहील. जरा बऱ्यापैकी बुडबुडे यायचे कमी दिसायला लागले की आपल्याला यामध्ये झारा घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला थोडेसे बबल्स कमी दिसत आहेत, तर झाऱ्याच्या सहाय्याने हा किस संपूर्णपणे व्यवस्थित हलवून घेऊया. सुरुवातीला किस टाकताना हाय फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा सगळा किस तळून घ्यायचा आहे. किस तळण्यावरून बऱ्याचशा जणांनी गेस केलं असेल की आज आपण काय बनवतोय. तर आज आपण इथे शेंगदाणा आणि बटाटा याच्या सहाय्याने महिनाभर टिकणारा बटाटे चिवडा बनवणार आहोत. तसाच आता आपला बटाट्याचा किस हा प्रॉपर तळला गेलेला आहे. आता 1 ते 2 मिनिटातच आपण हा सगळा किस काढून घ्यायचा आहे. आपल्या बटाट्याच्या किसला मस्तपैकी गोल्डनिश ब्राऊन कलर आलेला आहे. जास्तसुद्धा आपल्याला ब्राऊन करायचा नाही, थोडक्यातच आपल्याला हा किस काढून घ्यायचा आहे. इथे प्रॉपर आपला किस तळला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी गाळणी किंवा झारा घ्यायचा आहे आणि त्यावर हा सगळा किस गाळून घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचे जे काही ऑइल असेल ते या तेलामध्ये गळून जाईल. तर अशा प्रकारे आपण आपला सगळा किस काढून घेतलेला आहे आणि त्यातले तेलसुद्धा आपण व्यवस्थितपणे काढून घेऊया.
आणि दुसऱ्या एका रिकामी बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही या किसचा आवाज ऐकलाच असेल, किती कुरकुरीत झालाय हा किस. आता अशाच प्रकारे आपण आपल्या दुसऱ्या वेळेचा किस सुद्धा तळून घेणार आहोत. किस टाकल्या टाकल्या त्याला लगेचच झारा लावायचा नाही, नाहीतर झाराला सगळा किस चिटकतो. थोड्या वेळाने बुडबुडे बंद व्हायचे झाले की लगेचच आपल्याला झारा ढवळत राहायचा आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपला सगळा किस तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण 2 ते 3 वेळा सगळा किस तळून घेणार आहोत. तळून झालेला किस आपण आपल्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये आपण अर्धी वाटीभर शेंगदाणे घेतलेले ते सुद्धा तळून घेऊया. शेंगदाण्यांचा रंग बदलेपर्यंत आपण ढवळत राहायचं आहे. आता शेंगदाण्यांचा रंग हा डार्क झालेला आहे आणि ते फुटायला सुद्धा लागलेत, म्हणजे आपले शेंगदाणे बऱ्यापैकी होत आले. त्याच वेळेला आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडे काजू गोळे घालून घ्यायचे आहेत. काजू गोळे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला काजू गोळे नसतील घालायचे तर तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता काजू गोळ्यांचा रंग सुद्धा थोडासा बिस्किट कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पुन्हा 1 ते 2 मिनिटं आपण हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजेच तळून घेऊया. आता काजू गोळ्यांचा रंग हा मस्तपैकी बिस्किट कलरचा झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला त्यामध्ये मनुके टाकून घ्यायचे आहेत. मनुके हे पाठवूनच घालायचे आहेत आपल्याला, कारण मनुके हे लगेचच शिजतात. त्यासाठी मी पहिले शेंगदाणे तळून घेतले व्यवस्थित, नंतर मग काजू गोळे तळले आणि शेवटी मग मनुके घालून घेतले. बघितलेत ना, मनुके लगेचच फुलायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया मोठ्या, म्हणजे त्याच्यातले एक्स्ट्राचे जे काही ऑइल असेल ते पूर्णपणे निघून जाईल. तर आपले काजू गोळे, शेंगदाणे आणि मनुके सगळे काढून झालेले आहेत आणि त्यातलं तेलसुद्धा व्यवस्थितपणे निथळलेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये बाजूला ठेवून देऊया. तसेच आपल्याला बटाट्या चिवड्यामध्ये घालण्यासाठी बारीक मिरची कापून घ्यायची आहे आणि ती सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता सुद्धा घालून घेतलेला आहे. तर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. कढीपत्ता आणि मिरची आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. ती जर आपण व्यवस्थित तळली नाही तर आपला चिवडा नरम पडू शकेल. यासाठी आपल्याला मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर येथे आपली मिरची आणि कढीपत्ता व्यवस्थितपणे तळून झालेला आहे, तो पण आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. ओ वाव, किती छान कलर आला आपल्या चिवड्याला आणि कुरकुरीत सुद्धा झालाय. आपण तळून घेतलेले काजू, मनुका आणि शेंगदाणा चिवड्यात घालून घेऊया. तसेच मिरची आणि कढीपत्ता सुद्धा घालून घेऊया. मी अगोदरच पिठी साखर करून घेतलेली, ती सुद्धा यावर आपण घालून घेऊया. मी येथे 2 चमचे पिठी साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला ज्याप्रमाणे गोड आवडतं त्याप्रमाणे पिठी साखर घालून घेऊ शकता. आता मस्तपैकी हा चिवडा आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे सगळी पिठी साखर आपल्या चिवड्याला लागून जाईल. चमच्याच्या साहाय्याने सुद्धा आपण व्यवस्थितपणे हा चिवडा मिक्स करून घेऊया. असा हा चिवडा तुम्ही जर घरी बनवलात तर तुम्हाला मार्केटमधून आणायची काही गरजच नाही आहे. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हा चिवडा एकदम उत्तम असा बनवू शकता. बघितलं ना, कलर आणि टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या चिवड्याला आणि आवाजावरून कुरकुरीतपणा तुम्हाला जाणवतच असेल. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला आपली ही लिंक शेअर करा. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, कलर टेक्स्चरवरूनच खूपच छान दिसतोय चिवडा तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. मार्केटमधून महागड्या किमतीमध्ये आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण उत्तम रीतीने हा चिवडा बनवू शकतो. तुम्ही जवळून बघू शकता आपला चिवडा हा एकदम उत्तम असा तयार झालेला आहे आणि त्याचा कुरकुरीतपणासुद्धा खूप छान झालेला आहे. प्लस त्याला जास्त ऑइलसुद्धा नाही आहे. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.